मित्रांनो, मी आता आलोय बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव मही गारखेड गावाजवळ खडकपूर्णा या धरणावर. राम राम मंडळी, आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. इथं पुलावर उभं राहून मासे धरणाची गंमत पाहत उभं राहिलो. आयला इथं पार आता कटाळा आला, त्याच्या गळाला काही मासाच लागाना. आजूबाजूची फुटेज घेत आम्ही निघालो. आता आम्ही जाऊन पोहोचलो सिंदखेड राजाला. सिंदखेड राजाला आल्यावर मी म्हणलो आता जिजाऊ सृष्टी पाहूनच जाऊ. चला भावानो, तुम्ही आमच्या बरोबर, तुम्हाला फिरून आणतो. गेटमध्ये घुसायच्या आधी या पोरांची गंमत पाहत उभं राहिलो. त्यांचं आपलं मस्तपैकी एकमेकांचे फोटो काढायचं काम चालू होतं. मी म्हणलं जाऊ द्या, त्यांच्याकडून आधी लागत आहे, आपल्याला झालाय टाइम. मला ना लय ताण लागली होती. मी माझ्या पोरीला म्हटलो, राजेश्वरी पाण्याची बाटली आणली का? ती मला म्हणती पप्पा घरीच राहिली. मी तिला म्हणलो झाला ना वैताग. हे राजेश्वरी ते जाऊ दे आता, ही मूर्ती पाहणं किती भारी आहे. त्या मूर्ती खाली बस, तुझा फोटो काढतो मस्तपैकी. मित्रांनो, कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा ही मूर्ती कोणाची आहे. मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, कारण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर काय बघायला मिळणार आहे. आम्ही आमच्या हिरो होंडाला किक मारली आणि लागलो रस्त्याला. रस्त्याने जाता जाता मला पोरगी म्हणती, पप्पा क्रिकेटचं ग्राउंड पहा ना. ए बाई, ते काय क्रिकेटचं ग्राउंड आहे का? हेलिकॉप्टर उतरवण्यासाठी हेलिपॅड बनवलंय. बर का भावानो, आम्ही निघालो दुसरं लोकेशन बघायला. आम्ही लोकेशनवर पोहोचल्यावर माझी मुलगी माझ्या आधी उतरली, लागली तुरु तुरु पळायला. मी तिला म्हणलो अगं राजेश्वरी मला येऊ दे. मित्रांनो, बघितलं का तुम्ही दगडी जुनं बांधकाम? तर बरं का भावानो, आता आम्ही आलोय राजमाता मा जिजाऊ जन्मस्थान. याच्या पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.